नमस्कार, स्वागत करते आपला आपल्या Haripriya यूट्यूब चॅनलवर. आज आपण गुरुचरित्र पारायणाबद्दलचे काय खावे व काय खाऊ नये याबद्दलचे नियम पाहणार आहोत. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. गुरुचरित्र पारायण काळात काय खावे व काय खाऊ नये याचे नियम. एक धान्य गहू खावे आणि गव्हाची चपाती खावी. पालेभाजी खाऊ शकता, ज्यात लाल माठ, हिरवा माठ, राजगिरा, पालक, करडई, कोथिंबीर आणि कढीपत्ता ह्या भाज्या तुम्ही खाऊ शकता. हिरव्या पालेभाज्या. फळभाज्याही खाऊ शकता, त्याच्यात बटाटा, टोमॅटो, फ्लावर, गोबी, घोसाळ, ढोबळी मिरची, हिरवी मिरची, लाल मिरची, तोंडले, गाजर, सुरण आणि रताळे ह्या फळभाज्याही तुम्ही खाऊ शकता. तुम्ही पारायण काळामध्ये फळे सर्व प्रकारची खाऊ शकता. फळाला फळ कोणतंच वर्ज्य नाही, फळ सर्व चालतात. आपण बघूयात की आपल्याला पारायण काळात तेल कशाचे खावे. तर तेल हे सूर्यफूल व करडई हे वापरायला चालतं. फक्त शेंगदाणा तेल आणि सोयाबीन तेल हे वापरू नये. मसाल्यामध्ये हळद, लाल मिरची, जिरे खाऊ शकता, पण गरम मसाला, कोरडा गा-, गरा मसाला वर्ज्य करावा. दुधाचे सर्व पदार्थ आपण खाऊ शकतो, त्यामध्ये दूध, दही, ताक, कढी हे सर्व खाऊ शकता. पारायण काळात वारानुसार उपवास असेल तर उपवासाचे पदार्थ खाऊ शकता. त्यामध्ये शिंगाडा आला, शिंगाड्याचे पीठ, बटाटे, रताळे, साबुदाणा, राजगिरा हे ह्या वस्तू तुम्ही खाऊ शकता. फक्त शेंगदाणे चालणार नाहीत. आपण चालणाऱ्या वस्तू बघितल्या, पण कोणत्या वस्तू चालत नाहीत आपल्याला खायला ते आपण बघूयात. द्विदल धान्य चालणार नाही, कडधान्य चालणार नाही, शेंगदाणे खायला चालणार नाही, डाळी कुठल्याच प्रकारच्या खायला चालणार नाहीत. गवार, वांगे, कारले, वाल, शेपू, मेथी, कांदापात, लसूण, कांदा, मोहरी, वरण भात हे वर्ज्य करावा लागेल. पारायण काळामध्ये तुम्ही चहा व कॉफी घेऊ शकता. पित्तकारक पदार्थ, वातकारक पदार्थ, वातकारक भाज्या, बाहेरचे पदार्थ, मैदा खाऊ नये. आता जे चालत नाही ते का चालत नाही ते आपण बघूयात, कारण यामध्ये वैज्ञानिक कारण आहे. आपण हे जे वर्ज्य असलेलं खाल्लं त्यापासून आपले शरीर हे जडत्व निर्माण करतं. आपल्याला पारायण करते वेळेस आळस, जांभळी द्यायला चालत नाही आणि हे ह्या वस्तू जर आपण खाण्यात आल्या तर आपल्याला तो त्रास होऊ शकतो, म्हणून ह्या वस्तू वर्ज्य कराव्या लागतात. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.